नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची देखील वर्दळ मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर चला तर पाहू की आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती स्वीटकॉर्नची आवक पाहायला मिळते. तसंच लहान साईजमध्ये देखील आपल्याला स्वीटकॉर्नची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहा पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पपईचे तसेच फळांची देखील आवक कमी झालेली पाहायला मिळते आणि दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरचे दर जे आहे ते पाच दहा रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलिंगडच्या दरामध्ये थोडंसं एक दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळते. आवकचा परिणाम या ठिकाणी आपल्याला दरावरती देखील पाहायला मिळते. तर वातावरणामुळे देखील आपल्याला थोडेसे कलिंगडचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात.
चिकूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला चिकूची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला चिकूसाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये नवीन आवक बाजारामध्ये दाखल झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही थोडेसे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. द्राक्षाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापासून आपल्याला द्राक्षाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज थोडीशी आवक मार्केटमध्ये वाढल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला दरावरती देखील झालेला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर द्राक्षासाठी पाहायला मिळतो. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जुन्या बाराच्या मोसंबीसाठी साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून जुन्या बाराच्या मोसंबीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. तर नवीन बाराच्या मोसंबीचे दर जे आहे ते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार नवीन बाराच्या मोसंबीसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते
तुला फोन केलता मी.
दोनशे साठ ते दोनशे पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून दर पाहायला होता. तर मार्केटमध्ये थोडीशी चांगल्या क्वालिटीमध्ये आवक कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात. पिंक तैवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान पेरूसाठी दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला पुन्हा एकदा घसरण पेरूसाठी पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कडाका बोरांचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत देखील उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते बरेच दिवसापासून दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक मर्यादित आहे, त्याचबरोबर मागणी आपल्याला स्थिर असल्यामुळे दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत असलेले पाहायला मिळतात.